Shindkheda तालुक्यातील पाटण येथील पाटण पंचगाव मंडळ संचलित आशापुरी माध्यमिक विद्यालयामध्ये संस्थापक अध्यक्ष कैलासवासी प्राचार्य केशव सीताराम मराठे, विद्यमान अध्यक्ष बाबासाहेब जगदीश केशव मराठे आणि संचालक प्रशांत जगदीश मराठे यांचा तिघांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. मराठे कुटुंबातील वडील, मुलगा, नातू यांचा योगायोगानं त्रिवेणी संगमाचा वाढदिवस मोठ्या उत्साहात विविध कार्यक्रमांनी शाळेत साजरा करण्यात आला. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष विनायक यशवंत पवार यांनी सरस्वती मातेला वंदन करत पुष्पहार अर्पण केला. त्रिवेणी संगमातील मराठे कुटुंबातील सदस्यांचा केक कापून वाढदिवस साजरा करून विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थ्यांनी स्वागत आणि भेटवस्तू देत मराठे कुटुंबियांचे आशीर्वाद घेतले. यानंतर विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले.
हो आसमानों को छू ले तू, ये दुआ हमारी है. अपनी उम्र भी हमने तो अपने जन्मदिन का. आसमां से आई एक परी प्यारी सी, दिल की धड़कन बनके टू you. आसमां से आई एक परी प्यारी सी, दिल की धड़कन.
तो देखिए, आज सारे छात्रा और छात्राओं ने जो प्रेम जताया, उसके लिए भी मैं दिल से आभार मानता हूँ. और जो आपके स्कूल के या मेरे स्कूल के जो कर्मचारी बंधु और भगिनी, यानी कि बहनें हैं, उनका भी मैं दिल से शुक्रगुजार हूँ कि आप हमेशा इस तरह ही मेरे ऊपर प्रेम करते रहे और मैं इसी तरह बहारता रहूं, यही मेरी इच्छा है. कहने के लिए तो बहुत है. कहने का अर्थ ये है कि स्कूल पिताजी ने शुरू की, उसका संभालना, सब ये करना, इसमें मेरे एक दोस्त है जो सुदामा और श्री कृष्ण जैसी हालत है. और अगर आप मॉडिफाई है तो आपने अगर शोले फिल्म कल देखी होगी तो जय और वीरू, जय और वीरू, मेरे वीरू हमेशा मेरे साथ रहते हैं, विनायक यशवंत पवार, उनकी सहायता से ही सब कुछ चल रहा है. क्योंकि जब जब भी मुसीबत आई, जब जब भी मुसीबत आई, उस वक्त वो मेरे साथ खड़े हैं और हर मुसीबत का मुकाबला उन्होंने किया है. बच्चों, मैं आपसे ज्यादा बात कुछ नहीं कहूंगा. आज 5 अगस्त 2024 है.
वैसे देखा जाए तो मेरे घर में मैंने जन्म लिया है 5 क्रमांक से, 4 पहले बहनें थी है, आशा, उषा, संध्या, बाद में यशोदा। यशोदा गुजर गई, फिर बाद में 5 नंबर क्रमांक पर मैंने जन्म लिया है। और वास्तविकता से अगर हमारे कुनबे में अगर कुछ किसी की मौत नहीं होती तो आज का जल्लोष अलग होता। 5 अगस्त ये पहला सोमवार सावन माह का, ये कम से कम 73 साल के बाद ऐसा योग आया है कि पहला सोमवार, 5 सोमवार सावन की शुरुआत होती है। पर बदकिस्मती से मेरा भतीजा ही गुजर गया, इसलिए मैं कुछ जल्लोष कर नहीं सकता। पर मैं आज सबका शुक्रगुजार हूँ, आभार मानता हूँ, धन्यवाद देता हूँ। अंग्रेजी में कहा जाए तो thank.
ज्याप्रमाणे तीन नद्या एकत्र येतात जेव्हा त्रिवेणी संगम होत असतो, त्याप्रमाणे आज आपल्या शाळेत आपल्या संस्थेचे संस्थापक, आपले ऋषीमुनी, यांना तपस्वी आपण म्हणू शकतो, शिक्षण महर्षी त्यांना म्हणू शकतो, असे कैलासवासी अण्णासो केशवराव सीताराम मराठे, ज्यांनी प्राध्यापक म्हणून कार्य केलेलं आहे, त्यांनी ही संस्था स्थापन केली. त्यांचा देखील आज जन्मदिवस. त्यानंतर त्यांचे ज्येष्ठ चिरंजीव, या संस्थेचे अध्यक्ष साहेब श्रीयुत बाबासो आदरणीय जगदीशजी केशवजी मराठे यांचा देखील आज जन्मदिवस आहे. 1963 हा त्यांचा जन्मदिवस. त्यानंतर एक परमेश्वराला खूपच असं या परिवारावरती प्रेम किंवा सुखाची छाया त्यांनी बरसवली आणि पुन्हा एकदा एक त्यांच्या घरातील ज्येष्ठ चिरंजीव दादासो या संस्थेचे संचालक प्रशांतजी मराठे यांचा देखील 5 ऑगस्ट 1989 या साली जन्म झाला. असं त्रिवेणी संगम या ठिकाणी आज आपण या दुग्धशर्करा योगाने आमच्या या विद्यालयामध्ये श्री आई आशापुरी देवी हायस्कूल पाटण या ठिकाणी आम्ही आजचा हा वाढदिवस साजरा करीत आहोत. म्हणून समस्त विद्यालयाचे, संस्थेचे कार्यकारी मंडळ तसेच विद्यालयाचे मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचारी वृंद, समस्त विद्यार्थी बंधू भगिनी आणि पालक शिक्षक संघातर्फे त्यांना आजच्या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देऊया आणि आई भगवती चरणी विनंती करूया की अशी उत्तम आणि उत्तम प्रगती त्यांची व्हावी आणि आजचा दिवस त्यांच्या जीवनामध्ये अगदी अनमोल अशा आठवणींनी घेऊन यावा, अशी मी आई भगवती चरणी विनंती करतो आणि आजच्या दिवसाला त्यांना शुभेच्छा देतो आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात.
यावेळी विद्यालयातील आवारात वृक्षारोपण संस्थापक बाबासो जगदीश केशव मराठे, संचालक प्रशांत जगदीश मराठे यांसह उपाध्यक्ष विनायक यशवंत पवार यांनी केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीततेसाठी मुख्याध्यापक निलेश बागल, ज्येष्ठ शिक्षक पंकज पवार, ज्येष्ठ शिक्षिका सुनंदा भामरे, पंकज कौठळकर, अनिल चौरे, ज्ञानेश्वर धनगर, सूरज पवार, भरत बोरसे, भाऊसाहेब भामरे, दीपाली बोरसे, सत्यम मराठे, दिवाण पवार, सागर भील यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचलन पंकज पवार तर निलेश बागल यांनी आभार मानले. यादवराव सावंत, Maza Maharashtra News, शिंदखेडा.